नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण 2024मध्ये जी पोलीस भरती प्रक्रिया पार पडली होती त्याच्या मेरिट संदर्भात चर्चा करतोय. आणि आता SEBC म्हणजे मराठा कास्ट चं मेरिट, खास करून भूकंपग्रस्त म्हणजे भूकंपग्रस्त SEBCचं मेरिट कसं राहिलं होतं त्याच्यावर आपण चर्चा करू. महाराष्ट्रातलं सगळ्यात टफ मेरिट SEBC भूकंपग्रस्तचं पिंपरी चिंचवडचं लागलं होतं, जे 127वर जाऊन थांबलं होतं. त्यानंतर मुंबईचं सुद्धा मेरिट टफमध्येच गणलं जातं, जे 125वर गेलं होतं. त्याचबरोबर ठाणे शहर असेल, नागपूर शहर असेल, यांचंही मेरिट टफ लागलं होतं. नागपूर शहरचं मेरिट 123वर गेलं होतं, तर ठाणे शहरचं मेरिट 122वर जाऊन थांबलं होतं. पण सगळ्यात कमी मेरिट लागलं होतं पुणे ग्रामीणचं, जे 107वरचा कॅन्डिडेट, 107 मार्क असणारा कॅन्डिडेट SEBCचा भूकंपग्रस्ताचा पोलीस दलात भरती झालेला आहे. रायगडचं सुद्धा मेरिट तसं तुलनेने कमीच राहिलं होतं, 119 मार्काचा रायगडचा पोलीस SEBCचा भूकंपग्रस्त पोलीस दलात भरती झालेला आहे. धन्यवाद.
सह्याद्री अकॅडमीचा पोलीस भरतीचा 2025चा नवीन ठोकळा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलला उपलब्ध. या ठोकळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीला 80 ते 90 प्लस मार्क सहज घेऊ शकता.